राज्याचे मत्स्य व्यवसाय व बंदर विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडी येथील रुग्णांना फळवाटप करण्यात आलं. तसेच विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. सावंतवाडी तालुका भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्त्यांच्या उपस्थित हा सुंदर कार्यक्रम पार पडला. पालकमंत्री नितेश राणे यांच्या वाढदिवसानिमित्त उपजिल्हा रुग्णालय सावंतवाडीत फळ वाटप करण्यात आले. तसेच विविध सामाजिक उपक्रमही राबविण्यात आले. यावेळी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा सरचिटणीस तथा जिल्हा बँक संचालक महेश सारंग, डॉक्टर सावंत, जिल्हा बँक संचालक रवींद्र मडगावकर, शहराध्यक्ष सुधीर आडिवरेकर, पंकज पेडणेकर, तालुका मंडल अध्यक्ष संतोष राऊळ, माजी नगरसेवक राजू बेग, मनोज नाईक, आनंद नेवगी, दीपाली भालेकर, प्राजक्ता केळुसकर, ॲडव्होकेट संजू शिरोडकर, दिलीप भालेकर, चंद्रकांत कदम, गणेश प्रसाद पेडणेकर, सुकन्या टोपले, मेघना साळगावकर यांसह भारतीय जनता पार्टीचे अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते.